या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
सर्वांना प्रतीक्षा लागून राहिलेल्या श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाला गुरुवार 25 डिसेंबरपासून सुरुवात होते. हे प्रदर्शन 29 डिसेंबरपर्यंत चालणार आहे. आपल्या वेगळेपणानं नेहमीच श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन हे चर्चेमध्ये राहत असतं. दरम्यान हे प्रदर्शन विविध वैशिष्ट्यांनी परिपूर्ण असेल, अशी माहिती श्री सिद्धेश्वर देवस्थान पंचसमितीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी पत्रकार परिषदेत दिली. श्री सिद्धेश्वर देवस्थानच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं असून यंदा या प्रदर्शनाचं 55वं वर्ष आहे. हे कृषी प्रदर्शन होम मैदान इथं 25 ते 29 डिसेंबर 2025 दरम्यान 5 दिवसांच्या कालावधीत भरवण्यात येणार आहे. या प्रदर्शनात 300 स्टॉल्सचं नियोजन करण्यात आलंय. हे प्रदर्शन कृषी विभाग, आत्मा, जिल्हा परिषद सोलापूर, महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या विशेष सहकार्यानं तसंच स्मार्ट एक्सपो ग्रुप यांच्या व्यवस्थापनाखाली आयोजित करण्यात येत आहे. प्रदर्शनात कृषी संशोधन केंद्र, सोलापूर डाळिंब संशोधन केंद्र, रब्बी ज्वारी संशोधन केंद्र, कृषी विज्ञान केंद्र सोलापूर आणि मोहोळ, रेशीम खादी ग्रामोद्योग, पशुसंवर्धन विभाग, सामाजिक वनीकरण, राष्ट्रीयकृत बँका, नाबार्ड, कृषी महाविद्यालय, कृषी स्टार्टअप, उद्योजक, नवउद्योजक, कृषी यांत्रिकीकरण, फळ रोपवाटिका धारक तसंच साखर कारखान्यांचा सहभाग असणार आहे, अशी माहिती श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच समितीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस कृषी प्रदर्शन समितीचे अध्यक्ष गुरुराज माळगे, आत्माचे निवृत्त उपसंचालक विजयकुमार बरबडे, RS Patil आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी श्री सिद्धेश्वर यात्रा समितीनं सर्व शेतकरी, उद्योजक आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी होऊन कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या येणाऱ्या यात्रेच्या निमित्तानं दरवर्षीप्रमाणे आपण डिसेंबर महिन्यामध्ये जे कृषी प्रदर्शन भरवतोय गेली 5-7 वर्ष, त्याचाच भाग या प्रतिवर्षाप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये ह्या कृषी प्रदर्शनाचं आयोजन याही वर्षी करण्यात आलेलं आहे. दिनांक 25 रोजी या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन होऊन 30 तारखेपर्यंत हे प्रदर्शन होम मैदानावरती चालणार आहे. यासाठी गेली 2-3 महिने सिद्धेश्वर देवस्थान, स्मार्ट एक्सपोचे शेटे, आत्माचे माजी संचालक श्री विजयकुमार बरवडे, या कमिटीचे देवस्थानचे अध्यक्ष श्री गुरुराज मार्गे, या त्याचप्रमाणे उद्योग क्षेत्रामधील शरद ठाकरे साहेब, या सगळ्यांचा मोठा सहभाग या आयोजनामध्ये आहे. सर्व विश्वस्तांच्या पाठिंब्यानं, मदतीनं ह्या कृषी प्रदर्शनाचं आपण प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
विविध जी टेक्नॉलॉजी, नवीन टेक्नॉलॉजी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध होत आहे, ज्यामध्ये AI पासून अतिशय नवीन बी बियाणेपासून जे विविध प्रकारचे जातीवंत अशा पद्धतीची जनावरं ही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बघता यावी, त्यापासून ते विक्री करून घेऊ, त्या खरेदी करून त्याचे त्या ठिकाणी जोपासना आपल्या शेतामध्ये कशा पद्धतीनं करता येईल यासाठी प्रयत्न व्हावे, असा एक उद्देश या कृषी प्रदर्शनाच्या मागे आहे. आणि म्हणून या निमित्तानं सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, त्याचप्रमाणे कर्नाटकातील विजापूर, गुलबर्गा, बिदर या जिल्ह्यामध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी ह्या कृषी प्रदर्शनाला भेट देत असतात. या निमित्तानं सिद्धेश्वर देवस्थानच्या वतीनं मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की या ठिकाणी होणाऱ्या ह्या भव्य अशा कृषी प्रदर्शनाला 25 ते 30च्या दरम्यान आपण नक्की भेट देऊन या प्रदर्शनाचा जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा.
या कृषी प्रदर्शनात शेतकऱ्यांना नवीन कृषी तंत्रज्ञान, कृषी यांत्रिकीकरण, दुग्धोत्पादन, रेशीम शेती, मधुमक्षिका पालन, फलोत्पादन, कृषी निविष्ठा, स्टार्टअप्स, व्हर्टिकल फार्मिंग तसंच आधुनिक कृषी अवजारं यांची सविस्तर माहिती मिळणार आहे.